हॅलो हॅलो, आपण सर्वांनी आजचा हा कार्यक्रम खूप अप्रतिम आपण सर्व आल्यामुळे झालेला आहे. थोडीशी विनंती आहे की पाठीमागे थोडीशी कुजबूज होते, मोजून 15 ते 20 मिनिटाचा कार्यक्रम शिल्लक राहिलेला आहे. आपण सर्वांनी घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. मी माझ्या या व्यासपीठावरनं सर्वांना या आपल्या मैदानाला मी सर्वांना मी प्रणाम करतोय, सर्वांना आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद मानतोय आणि माझ्या या भाषणाला सुरुवात करतोय. या आजच्या या सुंदर सोहळ्याला आपण देव पाटेकर, त्याचप्रमाणे देव उपरलकर, त्याचप्रमाणे ज्यांच्या भूमीमध्ये या सावंतवाडी मतदारसंघाचे पहिले आमदार श्रीमंत शिवरामराजे भोसले साहेब यांना एक वंदन करतो आणि आजच्या या भाषणाला सुरुवात करतो. आज सगळ्यांना माहिती आहे की 20 तारीखला सन्माननीय सगळ्यांचे लाडके, कायमच निस्वार्थी, अप्रतिम, केव्हाही मला वाटतं प्रसिद्धी न घेणारे आणि कर्तव्यदक्ष सगळ्यांचे लाडके पालकमंत्री श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या होण्या युवकांनी. आपल्या टाळ्या कमी पडायला लागल्यात, त्यामुळे जोरदार टाळ्यांची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, त्याचप्रमाणे या गोवा राज्याचे आमदार सन्माननीय जीतजी आरोलकर साहेब, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित असलेले महिला जिल्हाध्यक्ष कोरगावकर मॅडम, आणि मी सर्वांची नावं घेत नाही पण मला एवढंच सांगावंसं वाटतं, या व्यासपीठावरील असलेले सर्व नगरसेवक, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या सर्वांना मी हात जोडून मी नतमस्तक होतो आणि तमाम या जनतेसाठी आपण जोरदार टाळ्या होऊन द्या. टाळ्यांची कडकडाट पाहिजे तशी होत नसल्यामुळे पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊया. मला एवढंच सांगावंसं वाटतं, बोलायचं खूप आहे पण मला या संपूर्ण आलेल्या सगळ्या जनसमुदायाला एवढंच सांगायचं आहे, वेंगुर्ला म्हणा, दोडामार्ग म्हणा, सावंतवाडी म्हणा, दऱ्या खोऱ्यातनं सर्व मंडळी आलीत आणि ही सर्व मंडळी फक्त आणि फक्त आली भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासाठी आली. जोरदार टाळ्या आपण चव्हाण साहेबांसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी द्यायच्या आहेत. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आजचा हा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. माझ्या आयुष्यातील हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. ही जी जनता आली ही प्रेमापोटी आली साहेब. मला एवढंच सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षाचं आम्ही लहान होतो त्यावेळी पाहिलं, त्यावेळी खासदार 2 होते, देशामध्ये 2 खासदार होते. आज भारतीय जनता पक्ष हा देशात नाही तर जगामध्ये 1 नंबर आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे.
मला एकच सांगावंसं वाटतं की भारतीय जनता पक्ष देशामध्ये मोदी साहेबांनी आज एक नंबरवर आणला, तसा या कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाचं जे वटवृक्ष लावलं ते फक्त चव्हाण साहेबांनी लावलं. ते रोपट्याचं वटवृक्ष करण्याचं काम चव्हाण साहेबांनी केल्याबद्दल मी माझ्यासारखा कार्यकर्ता धन्य झालो. त्यामुळे आपण टाळ्या मारायला बिलकुल हरकत नाही. आज या ठिकाणी जमलेल्या सर्व मायबाप जनता यांना मी धन्यवाद मानतो. मी जास्त बोलत नाही, मोजून 2 मिनिटच बोलतो, कारण जाताना काळोख पडणार आणि सर्वांना घरी जाईपर्यंत 10 वाजतील 12 वाजतील. आमचं एक कर्तव्य आहे, आमचं भाषण ऐकण्यापेक्षा, आमचे विचार ऐकण्यापेक्षा सन्माननीय चव्हाण साहेबांचे विचार आपल्या सर्वांना ऐकायचे आहेत. साहेबांचा वाढदिवस 20 तारीखला झाला, पण पुढील 8 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि विशेष करून या मतदारसंघात खूप चांगले कार्यक्रम झाले, त्यामुळे मला आनंद वाटतो. हा कार्यक्रम सक्सेस झाला फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यामुळे झाला, त्यामुळे मला आनंद वाटतो. आजचा कार्यक्रमाबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे मला एवढंच सांगावंसं वाटतं की Vishal Parab हा एक कार्यकर्ता आहे. Vishal Parab भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणूनच राहणार आहे. मी मोठा नाही आहे, मी मोठा कोणी नाही आहे, मी सर्वसामान्य जनतेतीलच एक व्यक्ती आहे, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. मी खूप खूप धन्यवाद. मला एवढंच म्हणावंसं वाटतंय की काही जण म्हणतायत की विशाल परबने जिल्हाध्यक्ष साहेब ॲम्ब्युलन्स आणल्या, 6 आणल्या, अर्धा डझन आणल्या, काही जण मापं काढतायत. पण मला एवढंच सांगावंसं वाटतं, गेल्या 15-20 वर्षात भारतीय जनता पक्ष, पूर्वी आम्ही इथे नव्हतो, तुमच्या या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही आमची एंट्री करून घेतली, माझ्यासारखा कार्यकर्ता तयार केला. 15-20 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षासाठी इथे परिस्थिती गंभीर होती, पण आज ही दिसते ही भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आहे. मला एकच सांगावंसं वाटतंय की ही ॲम्ब्युलन्स आज आणली, आपण लोकार्पण सोहळा करतोय, परंतु मी 2013-14 मध्ये एक छोटी ॲम्ब्युलन्स आणली आणि एका मानगाव खोऱ्यासारख्या ठिकाणी त्याचं आम्ही लोकार्पण केलं. आणि या ॲम्ब्युलन्समध्ये साहेब सांगतो, आजपर्यंतची आमची लिस्ट आहे, आमची डायरी आहे, 2000 पेशंट एका छोट्या ॲम्ब्युलन्सने सगळ्यांना जगवलं. त्यामुळे त्या 2000 कुटुंबांचा आशीर्वाद मला आणि माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मिळाला. त्यामुळे मला एवढंच सांगावंसं वाटतं की आजचा हा लोकार्पण हा कार्यक्रम एखादा थाटामाटात केला, काही जण म्हणतायत थाटामाटात करतायत, होय मी कार्यक्रम थाटामाटात केला आणि करणारच. या ॲम्ब्युलन्समुळे हजारो लोकांचे जीव वाचतील, त्यामुळे मी हा कार्यक्रम थाटामाटात केला. या प्रत्येक गरजू व्यक्तीला ही ॲम्ब्युलन्स मिळेल, गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होईल, हीच माझी प्रामाणिक भावना आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की सकाळी वरुण राजा खूप धोधो पडत होता. काही जणांनी वरुण राजाला सुद्धा फोन केला. वरुण राजाला फोन केला तर वरुण राजाने बहुतेक फोन उचलला नाही, त्यामुळे इथे पाऊस आला नाही. जिल्हाध्यक्ष साहेब, तुम्हाला खरं सांगतो, त्या वरुण राजासाठी आपण जोरदार टाळ्या देऊया, कारण आपण आज बसू शकलो. त्यामुळे आजचा पाऊस पडला नाही, खूप आनंद झाला. दुसरा विषय, माझा एकच विषय आहे, माझा स्वभाव ह्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती आहे. मी आक्रमक बोलत नाही. मला अनेक पदाधिकारी कार्यकर्ते सांगतात की आपण आक्रमक का बोलत नाही. माझा थोडा स्वभाव शांत आहे आणि शांततेत मला आनंद वाटतो. मी माझ्या आयुष्यात कुठल्याही व्यक्तीवर चिडलो नाही. आपण एक उदाहरण मला दाखवा, मी एखाद्या व्यक्तीवर चिडलो असेल तर. एका व्यक्तीवर चिडलो नाही किंवा समोरचा चिडला तरी मी त्याच्यावर केव्हा रागवत नाही. माझं एकच मत आहे, बाबा तुझं बरं होऊ दे आयुष्यात, जे काय मी परमेश्वराला मागतो समोरच्याचं चांगलं जाऊ दे. ज्यावेळी आपण चांगलं मागतो त्यावेळी परमेश्वर आपणाला चांगलंच देतो. एवढा आजपर्यंतचा इतिहास आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं की आयुष्याच्या, मी एक म्हण सांगतो की आयुष्याच्या चित्रपटाला आपणाला हव्या हव्या अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डाउनलोड करू शकत नाही. आयुष्याच्या चित्रपटाला हव्या हव्या अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डाउनलोड करू शकत नाही आणि नको नको अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डिलीट केव्हा करू शकत नाही. नको नको अशा वाटणाऱ्या गोष्टी आपण डिलीट करू शकत नाही. म्हणूनच आपण सर्वांनी भरभरून जगूया आणि समोरच्याला दुसऱ्याला जगू देऊया, एवढं मूलमंत्र महत्त्वाचं आहे. कारण जीवनाचा चित्रपट पुन्हा होणे होणे नाही, एवढाच मित्रांनो तुम्हाला सांगतो. मी आज राजकारणात येऊन 15-20 वर्ष आलीत, मला एवढंच सांगावंसं वाटतं, आज माझं 35 आणि 36 वय आहे. या 35 आणि 36व्या वर्षामध्ये किंवा या वयामध्ये मी सामाजिक कार्य करतोय आणि हे कार्य करत असताना सर्वांचा आशीर्वादासाठी, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक गोष्टीसाठी, भारतीय जनता पक्ष हे आमचं ब्रीदवाक्य आहे. सन्माननीय चव्हाण साहेबांच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर मला असं वाटतंय 2002 मध्ये साहेब युवा मोर्चाचे त्यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते. त्यानंतर 2007 मध्ये साहेब स्वतः डोंबिवलीचे नगरसेवक होते. 2009 मध्ये साहेब डोंबिवलीचे कल्याणचे आमदार होते आणि 2014 मध्ये साहेब या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री होते आणि 2019-22 मध्ये साहेब सार्वजनिक बांधकाम खात्याचे 2 नंबरचे मंत्री आहेत. आणि आज मला सांगावं असं वाटतं, प्रत्येकाच्या हृदयात महाराष्ट्रामध्ये सन्माननीय चव्हाण साहेब आहे, एवढं मी तुम्हाला ठाम सांगतो. आपणाला टाळ्या वाजवायला हरकत नाही. मी माझं भाषण आवर्त घेतोय. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, आज या ठिकाणी काही लोक माझ्या जीवावरती उठलीत, काही लोक चुकीच्याच पद्धतीने बोलतायत, पण मी परमेश्वराला एवढंच सांगतो, जो कोण व्यवस्थित वागत नाही किंवा वाईट बोलतो त्याला परमेश्वराने चांगली बुद्धी देवो, त्याचं भलं व्हावं, त्याचं केव्हाही वाईट न हो, एवढंच मी सांगतो आणि मी माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
धन्यवाद विशालजी.